खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस एक लाख एकतीस हजार एकशे एकतीस रुपये रोख आणि चषक. मंगळवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष कर्जत तालुका आगरी समाज संघटना. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडी उत्सव मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजता रॉयल गार्डन शेजारील मैदान. आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. दहीहंडीसाठी कलाकार आणि अभिनेते उपस्थित राहणार आहेत. यामध्ये क्रांती रेडकर, विनायक माळी, अक्षता पाटील, अपूर्वा पाटील, राजा आदईकर, आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून मोठ्या प्रमाणात बक्षीसही ठेवण्यात आली आहेत. थरांच्या सलामीसाठी दहा हजार सन्मानचिन्ह, पाच थरांच्या सलामीसाठी आठ हजार आणि सन्मानचिन्ह, पुरुष आणि महिलांसाठी लकी ड्रॉ. कर्जत तालुका मर्यादित प्रथम पारितोषिक रुपये एक लाख अकरा हजार रुपये. त्यामुळे जोरदार शक्ती प्रदर्शन महेंद्र थोरवेंकडून करण्यात येत आहे.